प्रसारित करीत आहोत प्रायोजित कृषी कार्यक्रम किसानवाणी. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी सहकार आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार. तर सादर करते आहेत किशोर पवार.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
नमस्कार मंडळी. किसानवाणी या प्रायोजित कृषी कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय मी दौलत निपाणीकर. मंडळी, आज मंगळवार, भारतीय सौर दिनांक 27 फाल्गुन शके 1946, अर्थात आज 18 मार्च 2025.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
मंडळी, आपल्या आजच्या किसानवाणी कार्यक्रमात आपण ऐकूया मुक्काम पोस्ट जागजी, तालुका धाराशिव येथील प्रगतिशील शेतकरी विक्रमसिंह उर्फ राजाभाऊ देशमुख यांची माझा शेती प्रवास याविषयी दौलत निपाणीकर यांनी घेतलेली ही मुलाखत. रामराम मंडळी. मी शेती करतो आणि माझ्या शेतामध्ये अचानक असं काहीतरी व्हावं की मला पैसे मिळावे. यावर्षी मी जे सोयाबीन पेरलं त्याला भाव भरमसाठ मिळावा किंवा माझ्या शेतामध्ये मला असं करता यावं, असं मनात मांडे खाणारे अनेक अनेक शेतकरी आपण पाहतो, ऐकतो. त्यात कधी कधी आपलाही नंबर असतो. पण काही शेतकरी हे कळी काळाच्या छाताडावर पाय देऊन मेहनतीच्या जीवावर यश संपादन करतात आणि ते यश आपल्या सर्वांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणार असतं. असंच एक व्यक्तिमत्व आज आपल्या किसानवाणी कार्यक्रमात आपण आमंत्रित केलं आहे. ते आहेत मुक्काम पोस्ट जागजी, तालुका जिल्हा धाराशिव येथील विक्रमसिंह सुभाषराव देशमुख.
यांच्याबद्दल मी सुरुवातीलाच एवढं सांगतो की जागजी पासून मुरुड हे गाव जवळच आहे. जागजीची मुलं शिकण्यासाठी मुरुडला जातात आणि विक्रमसिंह देशमुख यांना मुरुडला शिकण्याकरता जाण्यासाठी सुद्धा पैसे नसायचे. घरी भरमसाठ शेती, मात्र उत्पन्न शून्य. असं हे व्यक्तिमत्व आज लाखोंच्या पंक्ती उठवतं. हरिणाम सप्ताह असेल किंवा काय असेल, दान धर्म करतं, ते केवळ शेतीमध्ये केलेल्या कष्टाच्या जीवावर. त्यांचा हा शेतीचा प्रवास, शेतीत मिळालेलं प्रचंड यश याबद्दल आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. विक्रमसिंहजी, आपलं आकाशवाणी धाराशिव केंद्राच्या किसनवाणी कार्यक्रमात स्वागत आणि नमस्कार.
रामकृष्ण हरी.
विक्रमसिंहजी, आता तुम्ही नमस्काराला उत्तर रामकृष्ण हरी असं दिलं. वारकरी संप्रदायाबरोबर नाळ केव्हापासून जोडली आहे?
माझी 30 वर्षापासून वारकरी संप्रदायाशी नाळ जुटलेली आहे. माझे गुरु हरिभक्तपरायण संदीपान महाराज हाशेगावकर आणि त्यांचा आशीर्वादानं मला मी ह्या वारकरी संप्रदायाचा वारसा लाभला माझ्या कुटुंबाला.
आता थोड्या वेळापूर्वी मी शेतकरी बांधवांना सांगत होतो की मुरुड ते जागजी हा प्रवास करण्याइतपत सुद्धा घरची परिस्थिती नव्हती आणि तिथून आज तुम्ही फोर व्हीलरमध्ये फिरताय, लाखो रुपयाचं उत्पन्न निघतं, करोडोचं सुद्धा उत्पन्न निघालेलं आहे. या प्रवासाची सुरुवात सांगा ना.
प्रवासाची सुरुवात अतिशय खडतर आहे, कारण ज्यावेळेस वडिलांना आमच्या जमीन वाटून आलती एकत्रीकरणातली, त्यावेळेस आमच्याकडं कुठलंही पाण्याचं साधन नव्हतं आणि कुठलंही पाण्याचं साधन नसल्यामुळं मला शेती करायची खूप अवघड व्हायची. आणि त्यावेळेस मुळात तर म्हणजे प्रश्न असा होता की बैल पण नको, बैल बारदाना पण नको आणि शेतीला भांडवल पण नको. भयानक मोठं संकट शेती करत असताना पण निर्माण झालं होतं. आणि त्याच्यानंतर मग काय करायचं म्हणून मग आईवडिलाची इच्छा असायची की आम्ही शिक्षण घ्यावं, आणि शिक्षण जरी घेतलं नाही, परिस्थितीनं घेता येईना झालं, शिक्षण घेतलं नाही तर मग पुणे मुंबईला जाऊन तुम्ही काहीतरी कमवा, तुमचे हिथं नका, तुम्ही शेण काढत बसू नका, शेतीमध्ये काय नाही, पारंपरिक आपल्या पिढ्या अशाच बुडाल्या, त्याच्यामध्ये काही विकास व्हायला तयार नाही. पण पुणे मुंबईला गेलं तर राहायचं कोणापाशी, खायचं कोणापाशी, आणि आपल्या घराण्याचे जे संस्कार होते की असा डांबरसपणा आम्हाला काही जमत नव्हता त्यावेळेस. उगाच आपलं निघाला कुठून तरी पळून गेला असं काय आम्हाला जमलं नाही. त्यामुळं मग आम्ही काय केलं, आपलं आहे ती शेती, एक आमच्या शेजाऱ्यांच्याकडं बैलं, त्यांच्याकडं बैलं, मग आम्ही काय करायचं, त्यांच्याकडे जायचं, त्यांचं दिवसभर काम करू लागायचं, मग दुसऱ्या दिवशी त्यांनी आम्हाला बैलं द्यायची. मग आम्ही 4-4 दिवस त्यांच्या शेतात नांगरायला जायचं, नांगरायला गेल्यानंतर त्यांनी मग 2 दिवस आपल्याला बैलं द्यायची, कारण अवजारं पण त्यांची आणि बैलं पण त्यांची. मग आमच्याकडे कुठलंच साहित्य साधन नव्हतं शेती करण्यासाठी. मग परत काय करायलो मी, त्यांनी जरी दिलं ही मेहनत व्हायची, परंतु त्याला लागणारं बी बियाणं आणि खत आणायचं कुठनं, मग त्याच्यासाठी मी रोजगार करायचा. आणि ते रोजगार करून मग पैसे निर्माण करायचे. मग एक खताची बॅग आणायची किंवा एक बॅची बॅग आणायची आणि पैसे जेवढे आहेत त्या पैसे ती उपलब्ध करायची. पण त्यावेळेस क्वालिटीचं बी घ्यावं किंवा क्वालिटीचं काहीतरी मिळावं असं इच्छा होती, पण त्याची किंमत जास्त असायची आणि आपल्याला ती मिळत नव्हतं. मी शेती सुरुवातीला करत होतो त्यावेळेस तर हायब्रिडच उत्पन्न घेत होतो आणि हायब्रिड किती जरी दिवसाभराचं भरडण केलं, 5-25 पोती निघायची आणि भाव काय असायचा तर 90 ते हायेस्ट मार्केट 100 रुपये असायचे क्विंटलचा भाव. आणि त्याच्यातून उत्पादन काढून मग वडिलाच्या हातात दिलं तर त्यांच्या पुढे प्रश्न पडायचा, आता लेकराला कपडे घेऊ का लेकराच्या शिक्षणाला पैसे देऊ का कुठलं तरी आपत्ती दवाखाना काय काय करू म्हणून असा प्रश्न निर्माण व्हायचा. आणि मग त्यावेळेस भयान मोठं संकट असून हा मार्ग शेतीचाच अवलंबला शेवटी.
मग जेव्हा शेतीमध्ये उतरलात आणि या सगळ्या परिस्थितीला छेद द्यायचं ठरवलं, त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले, तर ते कसे सुरू झाले? पहिल्यांदा काय केलं, कोणतं उत्पादन घेतलं, तिथून प्रगती कशी सुरू झाली?
सुरुवातीला हे सगळं करत असताना अगोदर पाण्याचं साधन निर्माण करायचं म्हणून आम्ही भावाभावाने विहिरीला सुरुवात केली. विहिरीला सुरुवात करत असताना आईवडिलांचा विरोध नव्हता, परंतु त्यांना असं वाटायचं की आपलं हसं होईल, कोणतरी आपल्याकडे भांडवल नाही, मग विहीर कशी खाणणार तुम्ही, काय करणार, पैसे नाहीत. फाईल करावी तर फाईलचे साहेब त्यावेळेस कागदपत्र मागण्यात आणि कुठली तर सोसायटी काढण्यात आणि त्याचे बेबाकी देण्यामध्येच त्याला पण पैसे नसायचे. मग आम्ही स्वतःनेच निर्णय घेतला, आपलं घेतली टोपली घेतला, टिकाव विहीर खांदायला सुरुवात केली. विहिरीचं साधन निर्माण केलं, पण विहिरीला पुरेसं पाणी नाही. मग पुन्हा बोरचं हे सगळं करत असताना हे आईनं मला वाटतं 1900 कितीला तर मला आठवत नाही, तिनं नोकरी अंगणवाडीची पत्करली. आणि नोकरीला पगार किती असायचा तिला, फक्त 150 रुपये पगार होता त्यावेळेस तिला सुरुवात असताना. त्याच्यामध्ये पण भागत नव्हतं, पण तिचं ती 100-150 आले तरी आमचं प्रपंचाचं तेलमीठ भागायचं. आणि आम्ही मग पुन्हा ही शेतीकडं थोडं मग उत्पादनात विहीर झाल्यानंतर तुरीकडं वळलो. तुरीचं जरा जास्त उत्पादन वाटायचं, पैसे जास्त व्हायचे, हायब्रिडनं काही व्हायचं नाही. मग तुरीचा बदल केला आणि मग तुरीच्या उत्पादनापासून थोड्या पाईपलाईनी ही करत करत हळूहळू हळू थोडे चेंजेस केले. मग तिथून जरा थोडी गाडी रुळावर यायला बघितली, पण त्याच्यात निसर्गाचा आणखीन घाला झाला. दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यानंतर आहे ती पिकं जळून गेली, ऊस जळून गेला, डाळिंबाची बाग जळून गेली, बरंचसं नुकसान झालं. पण हाल सोडले नाहीत शेती करायची.
त्याच्यातून आता तुमचं नाव सर्वश्रुत या पंचक्रोशीत आहे द्राक्ष पिकासाठी. तिकडनं द्राक्षांकडे कसं वळालात? कारण आज द्राक्ष पिकामध्ये तुमचं ज्ञान, तुमची माहिती, अनुभव खूप दांडगा आहे.
द्राक्ष पिकाकडं वळण्याचं कारण काय झालं की डाळिंब पीक तेल्या रोगानं आम्हाला त्रासदायक ठरायला लागलं. मग इच्छा तर अशी की पारंपरिक शेती करायची नाही, ही मात्र इच्छा पहिल्यापासून होती आणि आज पण तीच आहे. पारंपरिक शेती करायची, पेरायची, मोडायची, मला शेती अजिबात आवडत नाही. मग मी ठरवलं की आपल्याला द्राक्षबाग लावायची. ज्यावेळेस द्राक्षबाग लावायची ठरवलं, कारण लावायचं कारण पण काय झालं की मोसंबी लावली मी सुरुवातीला 4 एकर आणि त्या मोसंबीमध्ये आंतरपीक म्हणून चक्कूची बाग लावली. 20 बाय 40 वर मोसंबी आणि चक्कू लावला. पण ज्यावेळेस पाऊस काळ एवढा कमी झाला, दुष्काळ पडला, त्यावेळेस मोसंबीला कसं असतं, रूट कमी असतं, खाली खोल नसतं, मोसंबी लवकर गेली आणि त्याच्यामध्ये फक्त वाचला चक्कू. चक्कू वाचला पण त्या शेतातला माझा मूड गेला. कारण जी माझी अपेक्षा होती उत्पादनाची, 1-2 वेळेस विकलं गेलं मोसंबीचं उत्पादन, पण ती पण गेलं. ती गेल्याच्या नंतर म्हणलं आता काय करायचं काय करायचं, म्हणून मला एका बोरला चांगलं पाणी लागलं. चांगलं पाणी लागल्यानंतर मी निर्णय घेतला. जमीन माझी तिथली 70 ते 80 फूट काळी जमीन आहे सलग, बोरला 110 फूट केशिंग आहे. पण तिथं पण बाग लावत असताना सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध होता की ह्या जमिनीमध्ये तू बाग लावू नको, एवढ्या भारी जमिनीत बाग येत नाही. पण आम्ही निर्णय घेतला की पाणी जिथं उपलब्ध आहे तिथं आपण आधी ट्राय करू म्हणून. मग तिथं द्राक्ष बाग लावायचा निर्णय घेतला आणि तिथं आम्हाला चांगली उशी बसली द्राक्ष बागेमधून आणि मग तिथून पुन्हा आमची ही शेतीची चांगलं पर्व सुरू झालं त्या द्राक्ष बागेत.
द्राक्षबागेमध्ये आज अनेक व्हरायटी आहेत. तुम्ही जेव्हा द्राक्षबागेच्या शेतीमध्ये उतरलात तेव्हा व्हरायटी कोणती होती, त्या काळची द्राक्ष शेती कशी होती आणि आज काय बदल झालेत?
त्या काळची द्राक्ष शेती म्हणजे जे पारंपरिक लोक आमच्या गावामध्ये बाग पहिल्यापासूनच आहे, द्राक्ष बाग माझ्या लहानपणापासून. पण त्यावेळेस माणिक चमन आणि थॉम्सन आणि तास गणेश या व्हरायट्या होत्या. ह्या व्हरायट्या फक्त लोकल मार्केटला चालायच्या. मग आम्हाला बाग लावायची, मला छंद असा होता की नवीन काय कुठं आहे ती बघणे आणि ती कुठं बघायला मिळेल, तर मग पश्चिम महाराष्ट्रात थोडं ह्यांचं गोगावा जास्त होता. मग मी काय केलं, आपलं मोटरसायकल घेतलेली होती त्यावेळेस, मग असं मित्रासोबत ह्यांच्यासोबत जायचं आणि मग तिकडल्या भागातले माहिती घ्यायची. त्यांनी त्यावेळेस आम्ही 2008ला ज्यावेळेस मी बाग लावली त्यावेळेस सुपर सोनाका म्हणून व्हरायटी जास्त फेमस होती. मग ती व्हरायटी काय व्हायला लावायची आमची ठरायली, परंतु सगळे शेतकरी म्हणायला लागले की तुम्ही ही व्हरायटी करू नका, लय सेन्सिटिव्ह आहे आणि तुम्ही प्रथमच ही लावताय, तुम्हाला कुठलाच अनुभव नाही, अ माहीत नाही ब माहीत नाही द्राक्ष बागेतलं, तुम्ही ह्याच्यामध्ये जाऊ नका. मी म्हणलं तसं नाही, केलं तर आपण मोठाच जुगार खेळायचा, लहान अजिबात नाही. कारण म्हणलं ही असं ह्या पद्धतीची आज बी माणिकच्या म्हणला रेट काय आहेत, गेल्या वर्षी बघितलं आम्ही 20, 25, 15 रुपये आणि मग त्या काळची मजुरी 5 आणि 10 रुपये होते बागेत काम करणारे. आज मजुरी किती आहे, 300 350 रुपये. आणि त्या व्हरायटीचं जर आपण ह्या चालू काळात जर करून घेतलं तर आपला काहीच फायदा होणार नाही म्हणून मग ती नको म्हणलं. विकसित व्हरायटी सुपर सोनाका होती आणि मला म्हणत होते तू 1 एकर लाव बाग. मी म्हणलं 1 एकर ना लावली तर मी म्हणलं 4 एकरचाच प्लॉट लावणार म्हणलं, काय जे असेल ते आर आणि पार म्हणलं. परंतु मला त्या जमिनीनं पण यश दिलं आणि त्या व्हरायटीनं पण यश दिलं आणि मी नवीन व्हरायटीचीच मी पसंती केली.
आता किती एकर बाग आहे तुमच्याकडे आणि कोणकोणत्या व्हरायटी आहेत? सुपर सोनाका सांगितली, दुसरी कोणती व्हरायटी आहे का आणि एकूण बाग किती आहे?
आता एकूण बाग माझ्याकडं उभा असलेली उत्पन्नाची 8 एकर आहे. त्याच्यामध्ये पहिली 4 एकर सुपर सोनाका आणि आता नवीन परत 2-3 वर्षापूर्वी लावली ती बाग आहे SSN SS त्याला म्हणतात आता, SSN आणि अनुष्का, ती 2 एकर आणि ही 2 एकर. त्याचं आपण काय केलं, तिकडं झाडाची संख्या, ती जमीन भारी होती म्हणून 8 बाय 5ची लागवड केली आणि ही जमीन थोडी हलक्या प्रतीची आहे, हा थोडी म्हणजे बरीचशी हलकी आहे, त्याच्यासाठी आपण काय केलं, झाडाची संख्या वाढवली आणि इथं 8 बाय 4ची लागवड केली आणि आज माझं त्याचं 5000 बोर्ड आहे त्याचं, SSN आणि ही 2,500-2,500 दोन्ही आहेत व्हरायटी.
एक्सपोर्ट क्वालिटीसाठी काय प्रयत्न?
सर, एक्सपोर्ट क्वालिटीसाठी विशेष प्रयत्न केले नव्हते मी सुरुवातीला, पण माझी इच्छा असायची की एक्सपोर्ट व्हावा, आपला माल एक्सपोर्ट व्हावा, त्याच्यासाठी आम्ही थोडेफार प्रयत्न केले, परंतु आम्हाला सक्सेस होईल का नाही वाटलं, परंतु झालंच सक्सेस. झालं म्हणजे कसं झालं, उच्च प्रतीचा दर घ्यायचा म्हणून आम्ही त्या एक्सपोर्टच्या मागं लागलो. उच्च प्रतीचा आपण आतापर्यंत कष्ट केलंय, सगळं झालंय, कारण एखाद्या विषयामध्ये एक माणूस शिकत असतो, तो PhD complete झाली की त्याची शिक्षणाची पूर्णता होते. तसं आम्ही संपलं की आम्ही एक मनामध्ये ठरवलं की एक्सपोर्ट झालं की आपण द्राक्षामध्ये सगळं काय कमवलं. मग आम्ही चांगल्या प्रतीचा माल जोपला आणि आम्हाला जे मार्गदर्शक आहेत नितीन काशीद आणि माळवदे काका, ह्यांनी आमच्या बागेला व्हिजिट केली आणि ती म्हणले, अहो राजभाऊ तुम्ही तर एवढा माल बनवलाय की तुमचा एक्सपोर्ट होतोय. आम्हाला पण विश्वास बसला ना, पण ज्यावेळेस त्यांनी व्यापारी 2-3 कंपन्या पाठवल्या त्यावेळेस नेचर वन म्हणून कंपनीनं आमचा माल सिलेक्ट केला. आणि आमची इच्छा काय असते एक्सपोर्ट करायची, कारण एक्सपोर्टमध्ये जरी माल गेला नाही गेला तरी पण आपलं लोकल मार्केटला आपला माल ए ग्रेड आणि 1 नंबरच्याच भावात विकायचा, हे आमचं स्वप्नच असतं. आम्ही त्याच रेटमध्ये विकतो माल.
विक्रमसिंहजी, एक्सपोर्टसाठी केमिकल असेल जास्त प्रमाणात तर माल घेतला जात नाही. याचा अर्थ तुम्ही एक्सपोर्ट क्वालिटीचा माल जे बनवतो म्हणतायत त्याचा सरळ सरळ अर्थ आहे की तुम्ही सेंद्रियकडे बऱ्यापैकी वळालात.
सर आम्ही तुम्ही बरोबर विचारला प्रश्न की एक्सपोर्टला केमिकल चालत नाही, केमिकल चालत नाही, पण काय होतंय शेतकरी आजकाल काय करायला लागले, फळावर आणि झाडावरच काम करायला लागले शेतकरी. जमिनीवर काम केलं तर आपल्याला एक्सपोर्ट क्वालिटी करायची काही अवघड नाही, कारण ज्याची जननी ज्याची माता सुदृढ आहे त्याचं बालक किंवा त्याचं फळ पण सुदृढ आहे. त्याच्यामुळं आम्ही काय केलं की शेणखताचा जास्त वापर केला आणि रासायनिक खताचा कमी वापर केला आणि त्याच्यामध्ये त्याला लागणाऱ्या स्लरी असतील, त्याला लागणारे गोमूत्र, शेण, गूळ ह्याच्यापासून बनवलेला आपण सेंद्रिय शेतीचा जी वापर करतो. जमीन सुदृढ झाल्याच्या नंतर वर तुम्हाला फवारा घेऊन केमिकलचा वापर करायची गरजच पडत नाही. बरेचसे केमिकल तुम्हाला ऑटोमॅटिक वगळावे लागते, त्याच्यामध्ये गरज नसताना उगाच पंप घ्यायचा किंवा शेड्यूलमध्ये आहे म्हणूनच फवारणी टाकायची, हे अतिशय चुकीचा निर्णय आहे शेतकऱ्यांचा. त्याच्यामुळं रासायनिकचा असा काही भडेमार होत नाही. आणि केमिकलमध्ये पण बऱ्याचशा कंपन्या अशा आहेत की ज्या की आपल्याला एक्सपोर्ट करत असताना जे रिसिड्यू फ्रीचं आपल्याला त्याच्यामध्ये ही गणित असतं, त्यामध्ये ठराविक जर औषधं आपण वगळली तर त्याचा आपल्याला कुठेही प्रॉब्लेम येत नाही. आणि आम्ही तो सुरुवातीपासून त्या औषधाचा वापरच केला नव्हता, आमची त्या औषधाची ओळख पण नाही आणि आम्हाला गरज पण पडत नाही. आम्ही साध्या साध्या औषधावरच बाग आणतो आम्ही.
विक्रमसिंहजी, तुम्ही आता सांगितलं की शेणखत, गूळ, म्हणजे तुम्ही हे जे दशपर्णी अर्क आहे किंवा आपल्या सेंद्रिय पद्धतीच्या पारंपरिक ज्या गोष्टी आहेत त्या सांगताय आणि माझ्या माहितीप्रमाणे आत्मा या शासकीय यंत्रणेचा तुम्हाला एक प्रोजेक्ट पण मिळाला आहे. तर तो प्रोजेक्ट काय आणि त्याचा तुमच्या शेतामध्ये काय उपयोग होतो?
हे सेंद्रिय शेतीचा मला छंद जो लागला तो मी बेंगलोरला 8 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं. मला त्याचं तेवढं अभ्यास होणार झाला सेंद्रिय शेतीचा, म्हणून परत रिव्हिजन म्हणून परत बेंगलोरला 8 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं मी. आणि तिथून आल्याच्या नंतर मग आपल्या आत्मा विभागानं एक ही केलं. पहिलं कसं कृषी विभागाने संलग्न असायचं, परंतु आत्मा विभागाला आज केंद्र सरकार एवढं मदत करायला लागले की बाबा विषमुक्त शेती करा आणि माणसांना निरोगी आयुष्य जगण्यासाठी तुम्ही फक्त अन्न व्यवस्थित पिकवा. त्याच्यासाठी तो आमचा आवडीचा छंद होता. मग आम्हाला आत्मा विभागानं एक लॅब दिली. लॅब म्हणजे आपलं 10 ड्रमची थिरी म्हणून वापर करा म्हणून सांगितलं. आणि मग आम्हाला पहिलीच आवड असल्यामुळं गांडूळ शेती किंवा शेणखत, सेंद्रिय खत ह्याच्यावर आमचा भर जास्त असायचा. मग आत्मा विभागाचं मार्गदर्शन घेऊन त्यांनी आम्हाला एवढं हे केलं की त्यांनी मला मध्ये NIPHMला हैदराबादला ट्रेनिंगला पाठवलं, त्याच्यानंतर तळेगाव दाभाड्याला ट्रेनिंगला पाठवलं. त्यांच्या शेती शाळा असतात त्याला मी कधीच गैरहजेरी दाखवत नाही. त्यांच्या मार्गदर्शनानं आमची एवढी चार्जिंग झाली, भावाभावाची एवढी चार्जिंग झाली की आम्ही आज पूर्ण शेड्यूल ऊसाला पण आम्ही रासायनिक खत एक गुंजभर वापरणार नाही आणि गव्हाला पण नाही आणि ज्वारीला पण. आज तिसरं वर्ष आहे, सोयाबीनला पण मी रासायनिक खत एक चिमट पेरलेलं नाही. ह्याची बरीचसे लोक आम्हाला लबाडी ठरवतात, परंतु आम्ही सत्यता एवढी मांडलेली आहे समाजापुढं की तुम्ही येऊन पीक बघा, आमच्या जमिनीची प्रत बघा, तुमच्या जमिनीपेक्षा 10 पट उत्पन्न. कोण साहेब डेअरिंग करत नाही आज रासायनिकून डायरेक्ट सेंद्रियमध्ये जायला, कारण कुणाला तोटा नको आहे, पाहिजे तर नफाच पाहिजे आणि उच्च प्रतीचा नफा पाहिजे. पण आम्ही डेअरिंग केली. मी शेतकऱ्याला सांगू इच्छितो, डेअरिंग करण्यामागे एकच कारण होतं, रासायनिकून सेंद्रियवर जात असताना आम्हाला सेंद्रियचं प्रमाण होतं एकरला 40 किलो खत पेरा म्हणून. मग आम्ही म्हणलं जर आपलं नुकसान झालं तर आपल्याला सहन व्हायचं नाही, म्हणून आम्ही काय केलं, फक्त त्याच्यातली एकच जादू आपली मनची वापरली, 40 किलो खत एकरला वापरायच्या जागेवर फक्त सेंद्रिय 60 किलो वापरलं, जास्त प्रमाण वापरलं त्याचं वापरल्यामुळं ह्या रासायनिकचा तोटा दिसूनच आला नाही आम्हाला कुठं. आणि आज आम्ही सेंद्रिय शेतीमध्ये 90% म्हणजे आम्ही सक्सेस आहे त्याच्यामध्ये सेंद्रिय शेतीमध्ये.
विक्रमसिंहजी, बोलताना तुम्ही म्हणालात की मी आणि माझा भाऊ चार्ज झालो, याचा अर्थ की तुमचे बंधू तुमच्यासोबत शेतीमध्ये आहेत. त्यांचं योगदान कसं आहे, कुटुंबातील इतर सदस्यांचं शेतीमध्ये योगदान कसं आहे? कारण आतापर्यंत तुम्ही जो शेतीचा आलेख सांगितला, अगदी खडतर प्रवासापासून आज एक प्रतितयश द्राक्ष बागायतदार, याच्यामध्ये एकट्यानं होणं तर शक्य नाही. त्याच्यामुळे कुटुंबातील सदस्यांचा याच्यातला सहभाग आणि पाठिंबा किंवा सल्ला.
सर, मुळातच वाक्य आहे, आपल्या घरात एकमत, गावात पत आणि शेतात शेणखत, खत नाही.
शेतात शेणखत. आणि ह्या जर गोष्टी ज्या कुटुंबामध्ये आहेत ती कुटुंब आज कुठल्याही शिखराला जाण्याची तयारी आहे त्याची. आमच्या कुटुंबामध्ये आम्ही जेवायला एकत्रितच बसतो, किमान संध्याकाळचं तरी, रात्रीचं जेवण आमचं सगळ्याचं एकत्रित असतं. आणि माझी जी ही सगळी बातचीत चालली तुमची, माझा जर भाऊ ह्याच्यामध्ये वगळला तर माझी शेती शून्य झाली. कारण माझं जे आज सगळं यशाचं शिखर गाठलंय ती फक्त भावाच्या कर्तृत्वानं गाठलंय आणि त्याचं जे कर्तव्य आहे त्याच्यामध्ये त्याचा सगळ्यात लाख मोलाचा वाटा आहे. त्याच्या मागं आमच्या माझी पत्नी आणि माझी भाऊजाई आणि ह्या तिघांनी मी फक्त सर तुमचं बघून येतो आणि ह्यांच्या पुढं फक्त अशी डिझाईन मांडतो की आपण हे असं मी आज बघितलंय, ह्याच्यावर तुमचं काय मत आहे. पण आज तागायत त्यांनी मायनस विषय कधीच मांडला नाही. करायचंय ना तर एकाजुटीनं, आणि कुठलाच विषय आमचा आम्ही मांडलेला आणखीन आज तागायत मायनस गेलेला नाही. फक्त ह्याला एकच कारण आहे, कुटुंबातला एक विचार आणि एक मत आणि सगळ्याची ताकद. आई वडील ही आमच्या फक्त समोर बसलेले असते, त्यांचं एकच मत असतंय, तुम्हाला जेवढा घास गिळतोय तेवढ्याच गोष्टीचा विचार करा, त्याच्या पुढचा तुम्ही विचार करू नका. नाहीतर तुम्ही काय करचाल, कुणाचं तरी मोठं काहीतरी स्वरूप बघून येचाल आणि ती करायचं आपल्या शेतामध्ये बघचाल, पण तसं नाही. ती तुम्ही तसल्या गोष्टीमध्ये पडू नका. तुम्हाला आज 3 टाईम खायला मिळते ना, 2 टाईम मिळत नव्हतं तुम्हाला, आज 3 टाईम मिळते, हीच तुमची श्रीमंती समजून चाला. कसं आहे साहेब माहीत आहे का, मला 3-3 4-4 दिवस चूल पेटलेली नाही. मी घरात थोरला माणूस आहे. तुम्हाला ही अतिशयोक्ती वाटते की ही काय पण सांगतंय काय तसं नाही. 3-3 4-4 दिवस चूल पेटली नाही. चपाती तर आम्हाला बघायलाच मिळत नव्हती, चपाती बघायला मिळत नव्हती. आणि मग हे सगळं आईनं आमच्या ज्यावेळेस नोकरी, आणि तिने एक गाय घेतली, नुसती नोकरी केली नाही, तिने एक जर्शी गाय घेतली. माझा वाडा एवढा मोठा माळवादाचा चौक, असा फरशीचा चौकोनी वाडा होता, पण त्याच्यामध्ये गाय बांधावी, बाहेर व्यवस्था नव्हती, गोठा नव्हतं, काय नव्हतं. त्याचं दूध काढायचं आणि आईनं ती दूध मला डोक्यावर वजं पण जात नव्हतं. पण त्या दुधाच्या व्यवसायावर आणि तिच्या नोकरीवर आमचा प्रपंच. आणि आजचे दिवस आता दान केलेलं सांगून माणसानं, दान केलेलं सांगून, परंतु कुठलंही अन्नदानाचा जर विषय येत असेल आणि माझ्या पुढे कुणी जर विषय मांडला तर माझ्या घरी काय आहे का नाही किंवा आज मला देणं होतंय का नाही, मी कधीच विचार केला नाही. नाही शब्द माझ्या तोंडातून निघणं शक्यच नाही अन्नदानाच्या बाबतीमध्ये. मी त्याचा विचार पण करत नाही की इथं आता 1 लाख लागणार आहेत का 50,000 का 25,000, त्याचा पण कधी विचार करत नाही. दान करणे म्हणजे करणेच, आपण परिस्थिती आहे का नाही याचा पण कधी विचार करत नाही. आई वडिलांनी एकच सांगितलं, आईनं तर एवढ्या लोकांचा आत्मा जाणलेला आहे, तिनं एवढ्या लोकांना की कुणी पण भिक्षुक असू द्या, कुठलं कोण असू द्या, दारात आलं की जेवण केल्याशिवाय आज बी आम्हाला आमच्या बायकाला ती सांगते, तुम्ही त्या पाहुण्याला जीव घातलं नाही, ती गडी आला शेतातून त्याला चहा केला नाही, ती गडी आपल्या शेतातली लक्ष्मी आहे, ती रोजाची बाई आपली लक्ष्मी आहे, तिला तुम्ही पगारीला आल्यावर घरी का चहा केला नाही. अन्नदानाची मुळात सवय तिची आहे, आईची आणि वडिलाची. कुणालाही उपाशी ठेवलं नाही त्यांनी, म्हणून देवानं आमच्या आज कुटुंबाला कुणालाच उपाशी ठेवलं नाही, भरपूर काय देवानं दिलं.
सगळं ह्याच्यात बैमानीचा एकही रुपया नाही. कुठल्याही देवावर किंवा कशावर पण हात ठेवायला लावा, आमच्याकडे बैमानीचा कुठलाही नाही. फक्त एक आहे, आम्ही शासनाच्या स्कीम मात्र सगळ्या ॲक्सेप्ट करतो आणि आम्ही घेतो. शासनाचं एक उद्दिष्ट आहे, मी तुम्हाला 10 रुपये देतो, तुमचे 10 रुपये लावा आणि त्याच्यापासून तुम्ही एखादं कमईचं साधन उभा करा आणि त्याच्यापासून तुम्ही तुमची उपजीविका करा. शासनाचा हेतू भरपूर चांगला आहे आणि तो हेतू पूर्ण करण्यासाठी आपलं पण मन त्या पैशाकडं वाईट नजरेनं नाही गेलं पाहिजे. उगाच स्कीम उचलायची आणि काहीतरी करायचं, आंब्याची बाग लावली का लावली. आज कुठलीही योजना विचारा, मी जेवढ्या माझ्या शेतामध्ये तुम्ही कधी पण या बघायला, जेवढ्या योजना आहेत तेवढ्या मी सगळ्या शासनाच्या स्कीम. मग काय लोक काय म्हणतात, ह्यानं वशिलेनं उचलले असेल, ह्यालाच काय देते सगळे स्कीम. सरकारचं एक धोरण असतं, जो रेसचा घोडा आहे ना त्याला ताणायचा आणि त्याच्याकडनं आपलं यश संपादन करून घ्यायचं. मग त्यांना काय वाटतं, पहिली दिलेली स्कीम देशमुखनं व्यवस्थित राबवली, आपल्याला पण कधी वरले कर्मचारी आले, बाबा तुम्ही अशी अशी स्कीम एखादी, आता समजा मला 10 ड्रमची थिरी दिली आत्मा विभागानं, दिल्याच्या नंतर ती ड्रम आहेत का, नाहीतर मी कुठंतरी पाण्याला लावलाय, कुठंतरी एक तिकडं शेणाला लावलाय, असं नाही ना. त्यांनी माझ्या भल्यासाठी दिली, त्याच्या मागे त्यांचा मोठा हेतू आहे. आज एक शेतकरी जर सेंद्रिय शेतीचा बनला तर 100 जणांच्या मुखामध्ये जाणारं, माझ्याकडे पिकलेलं माळवा असेल, माझ्याकडे पिकलेली द्राक्ष असेल, माझ्याकडे पिकलेली ज्वारी असेल, हे सगळं मुखात जाणारं बिनविषाचं जावं आणि त्याचं शरीर चांगलं राहावं, ह्याच्यासाठी शासन प्रयत्न करते. ती पैसे घ्यायचे, त्या वस्तू विकून टाकायच्या, त्या मोडून टाकायच्या आणि आपण नाही ती धंदे करून पुन्हा बोटं शासनाच्याच नावानं मोडायची, ही आपल्याला पटणारी पद्धत नाही. सगळ्या स्कीम घ्याव्या माणसानं आणि त्याचा उपभोग स्वतः घ्यावा आणि जगाला करून दाखवावा, त्याचा वाढवा आणि जगाला पण ते ज्ञान आपण मोफत द्यावं, विकत देऊ नये कुणाला, मोफत देऊनच त्यांना जगाला मोठं करायचं आपण स्वप्न बघावं.
मग विक्रमसिंह देशमुखजी, तुम्ही आता जसं म्हणताय की ज्ञान दिल्यानं वाढतं आणि ज्ञान द्यावं माणसानं, तर तुमच्यासारखाच एखादा शेतकऱ्याचा मुलगा किंवा नवखा शेतकरी याला शेती करायची आणि मार्गदर्शन हवं असेल, ते द्राक्षाच्या बागेतलं असू देत, सेंद्रिय शेतीतलं असू देत किंवा शेती व्यवसायाशी संबंधित तुमच्याकडून सल्लामसलत करणं असू देत, यासाठी आमच्या एखाद्या श्रोत्यानं फोन केला, संपर्क साधायचा म्हटला तर कसा साधावा?
माझा मोबाईल नंबर मी सगळ्यांना देतो, कारण का त्यांना ज्ञान देत असताना माझे परत उजळणी त्याची परत रिव्हिजन डबल होत आहे आणि माझ्या ज्ञानात भर जास्त पडते. मी स्वतः देऊ इच्छितो मोबाईल नंबर, का आम्हाला लोकांची सेवा करायची, आम्हाला त्यांच्याकडनं प्राप्ती काहीच नको आहे. कारण त्यांच्याकडनं पैसे घेणं म्हणजे हा मोठा उद्देश नाही, फक्त ज्ञान जगाला देऊन त्यांनी पण आमच्यासारख्या 10 लोकांना पुढे येणाऱ्या गरजू शेतकऱ्यांना ती ज्ञान मोफत द्यावं आणि ही सगळी रासायनिक शेती बंद करावी आणि सेंद्रिय शेतीचा वाढवा करून निरोगी आयुष्य सगळ्याला जगण्यासाठी सगळ्याला आयुर्मान वाढावं, एवढीच आमची परमेश्वराचरणी प्रार्थना आहे सर्वांना. माझा मोबाईल नंबर 9850603231, 9850603231, राजभाऊ देशमुख, जागजी.
श्रोते हो, द्राक्ष शेतीबद्दल काही अडचणी असतील, सेंद्रिय शेतीबद्दल तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही श्रुत विक्रमसिंह देशमुख अर्थात राजाभाऊ देशमुख यांच्याशी संपर्क साधू शकता. देशमुखजी, आज आपण आकाशवाणी धाराशिव केंद्राच्या स्टुडिओमध्ये येऊन किसानवाणी या कार्यक्रमात सहभागी झालात, त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं तुम्हाला मनःपूर्वक धन्यवाद, आभार आणि या सदिच्छा की तुमची ही कुटुंबाची वाटचाल जी आहे एकत्रितपणे ती अशीच निरंतर अखंड चालत राहो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.
मंडळी, किसानवाणी कार्यक्रमात आत्ता आपण ऐकत होता मुक्काम पोस्ट जागजी, तालुका धाराशिव येथील प्रगतिशील शेतकरी विक्रमसिंह उर्फ राजाभाऊ देशमुख यांची माझा शेती प्रवास याविषयी दौलत निपाणीकर यांनी घेतलेली मुलाखत.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का.
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं।
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं।
सच है?
रे बेटे, <laughs> एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ। <laughs>
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा।
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती।
बरे तर मंडळी, याबरोबरच आजचा किसानवाणी हा प्रायोजित कार्यक्रम आम्ही इथेच समाप्त करीत आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मी दौलत निपाणीकर आता आपली रजा घेतोय. नमस्कार.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
किसानवाणी हा प्रायोजित कार्यक्रम आपण ऐकत होता FM बँडच्या 101.3 मेगाहर्ट्झवरील आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी सहकार आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार. तर सादर करते होते किशोर पवार.